दक्ष पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी.
दिनांक एकोणावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी रोहित विलासराव चंदनखेडे वय पंचवीस वर्ष राहणार विजय लॉन्सजवळ सावंगी मेघे तालुका जिल्हा वर्धा यांनी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली की फिर्यादी तसंच फिर्यादीची पत्नी व मुलगा दुपारी अडीचच्या दरम्यान त्यांचे नवीन घराचे बांधकाम पाहण्याकरता प्लॉटवर गेले. तसंच एक तासाने घरी परत आले असता फिर्यादीला त्याच्या राहत्या घराचा दरवाजा अर्धवट खुला दिसल्यानं सामान अस्तव्यस्त व घराचं कुलूप बेडवर पडून दिसल्यानं फिर्यादीनं घरातील लोखंडी रॅकची पाहणी केली असता लोखंडी रॅकमध्ये ठेवून असलेली सोन्याची पाच ग्रॅम वजनाची पोत किंमत चोवीस हजार व नगदी पंचेचाळीस हजार रुपये दिसून न आल्यानं फिर्यादीचे तोंडी रिपोर्टवरून फिर्यादी पत्नीसह घराला कुलूप लावून घराचं बांधकाम पाहण्याकरता गेले असता त्या दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्यानं बंद घराच्या आत प्रवेश करून वरील नमूद वर्णनाचा एकोणसत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल चोरून नेल्याचं सांगितलंय. वरून फिर्यादी यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन सावंगी मेघे इथं गुन्हा नोंद करण्यात आलाय. नमूद गुन्हा अज्ञात आरोपितांनी केला असल्यानं तो उघड होण्याकरता स्थानिक गुन्हे शाखा वर्धा हे समांतर तपास करीत घटनास्थळी भेट देऊन सदर चोरी संबंधानं गोपनीय माहितीवरून घरफोडी करणारा गुन्हेगार विशाल राम गायकवाड राहणार कैकाडी नगर नागपूर त्यानं त्याच्या साथीदारांसह केल्याचं निष्पन्न झाल्यावरून त्याचा व त्याच्या साथीदारांचा शोध घेणं कामी नागपूर इथं पथकासह रवाना होऊन त्याचा व त्याच्या साथीदारांची माहिती मिळाली की विशाल गायकवाड याचे साथीदार बर्डी मार्केटमध्ये फिरत आहे. त्यावरून त्याला व त्याच्या साथीदाराला दोन वाहनांसह ताब्यात घेण्यात आलं. त्यांना त्यांचं नाव विचारलं असता आरोपी क्रमांक एक विशाल उर्फ बबलू राम गायकवाड वय बावीस वर्ष आदित्य राम गायकवाड वय वीस वर्ष दोन्ही राहणार कैकाडी नगर मनीष नगर नागपूर. दोन विधी संघर्षित बालक यांना वर नमूद गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी घरफोडीचे गुन्हे केल्याचे कबुली दिली. तसंच खालील नमूद पोलीस स्टेशनमध्ये घरफोडी केल्याची कबुली दिली. Police station Deoli police station Wardha police station Sevagram police station Warora जिल्हा चंद्रपूर पोलीस स्टेशन बुटीबोरी जिल्हा नागपूर. वरील नमूद आरोपितांकडून सहा घरफोडीचे गुन्हे उघडकीस करून एक लाख पंचावन्न हजार रुपयाचा माल दोन पंचांसमक्ष जप्त करून आरोपितांना पोलीस स्टेशन सावंगी मेघे यांच्या ताब्यात पुढील तपासकामी देण्यात आलं. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल अपर अधीक्षक सदाशिव वाघमारे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखा वर्धा पोलीस निरीक्षक विनोद चौधरी पोलीस उपनिरीक्षक प्रकाश लसुंते पोलीस अंमलदार शेखर डोंगरे मनोज धात्रक हमीद शेख महादेव सानप विकास मुंडे सुगम चौधरी विनोद कापसे शुभम राऊत मंगेश आदे सायबर सेलचे पोलीस अंमलदार दिनेश बोतकर अनुप कावळे अंकित जिबे यांनी केली. केवलदास ढालेसह दीपक सिंग पाटील Daksh police news Wardha.